नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता 10वी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आज आपण समरूपता हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि लेक्चर नंबर 10 आज या ठिकाणी बघणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच 1.3 मधले 6 पासूनचे जे पुढची गणित आहेत ती सोडवणार आहे आणि या आधीची गणित होती ती आपण कालच्या व्हिडिओमध्येच बघितलेली आहेत. आणि हे म्हणजे या आधीचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत त्यांची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, सहावा प्रश्न काय आहे तो बघूया. त्याची जी आकृती पुस्तकात दिलेली आहे ती या ठिकाणी आपण ड्रॉ केलेली आहे, म्हणजे काढलेली आहे. आणि प्रश्न काय आहे तो आता बघूया. काय सांगितलेलं आहे बघा प्रश्न, समलंब चौकोन ABCD मध्ये, कुठला बघा ABCD मध्ये काय दिलेलं आहे तर बाजू AB समांतर बाजू CD तुम्हाला दिलेला आहे, म्हणजे DC दिलेला आहे. ठीक आहे, कर्ण AC व कर्ण BD हे परस्परांना O मध्ये छेदतात. आणि देताना आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, AB बरोबर 20 दिलेला आहे, म्हणजे AB ची जी लांबी आहे ती किती दिलेली आहे, 20 दिलेली आहे. नंतर OB जो आहे तो आपल्याला किती दिलेला आहे बघा, 15 दिलेला आहे इथून इथपर्यंतचा. नंतर असं सांगितलेलं आहे की DC बरोबर 6 दिलेला आहे, DC म्हणजे ही बाजू सुद्धा आपल्याला 6 दिलेली आहे. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर OD जो आहे तो आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. ठीक आहे, आता आकृती बघितली तर आपल्याला या ठिकाणी बघा वरचा एक त्रिकोण आणि खालचा एक त्रिकोण घेतला तर तुम्ही काय करू शकता, तो त्रिकोण समरूप आहेत का हे पहिल्यांदा तुम्हाला बघावं लागेल. आणि जर त्रिकोण समरूप असतील तर त्याच्या बाजू सुद्धा काय असणार आहेत, प्रमाणात असणार आहेत. म्हणून पहिल्यांदा आपल्याला काय सिद्ध करावं लागेल तर ते दोन त्रिकोण आहेत ते काय आहेत, समरूप आहेत हे सिद्ध करावं लागेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला ती जी बाजू काढायची आहे ओडी ती तुम्हाला काढावी लागेल. ठीक आहे, आता देताना तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, तर बाजू AB समांतर बाजू काय दिलेला आहे, CD किंवा DC दिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा जर या दोन बाजू काय असतील, समांतर असतील तर या ठिकाणी बघा इथला कोन आणि इथला कोन हे काय असणार आहेत, एकरूप असणार आहेत. हे आपण कालच्या आकृतीमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. म्हणून काय झालं बघा, जर BD ही छेदिका आहे, ठीक आहे, BD ही छेदिका घेतली तर कोन CDO एकरूप कोन काय घेतला आपण बघा या ठिकाणी, तर OBA घेतला.
ठीक आहे, काय कारण असणार आहे याचं, तर व्युत्क्रम कोन. किंवा मग तुम्हाला जर ओ न घेता तुम्ही काय करू शकता, इथं बी घ्या आणि इथं काय घेणार आहे तुम्ही, ए च्या ऐवजी काय घेऊ शकता, सॉरी ओ च्या ऐवजी काय घेऊ शकता तुम्ही, डी डी बी ए, म्हणजे पूर्ण कोन घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि ह्याच्यावरून आपण काय लिहू शकतो, तर कोन CDO. आता काय केलं आपण, ही जी लांबी होती ही पूर्ण कट केली आणि कोन तोच ठेवलेला आहे, फक्त लांबी काय केलेली आहे ओ पर्यंतची घेतलेली आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं एकरूप कोन काय असणार आहे इथं बघा. आता जिथं काय होतं डी होतं तिथं आपण काय करणार आहे OBA घेणार आहे, OBA याला नंबर 1 दिला. ठीक आहे, म्हणून त्रिकोण कुठला त्रिकोण घेतला आपण, तर CDO हा त्रिकोण घेतला, CDO व त्रिकोण दुसरा त्रिकोण कुठला घेतला आपण, ABO हा त्रिकोण घेतला. ठीक आहे, मध्ये काय असणार आहे बघा यामध्ये, आताच आपण बघितलं ह्या कोनाला हा कोन एकरूप आहे, म्हणजेच काय लिहू शकतो आपण, कोन CDO एकरूप कोन OBA, कारण काय असणार आहे तर 1 वरून. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा ही कोनांची जी आहे, आता मी आधी पण म्हटलं जर सामायिक नाव येत असेल तर तो कोन सामायिक कोन येईलच असं नाही प्रत्येक वेळेला, कारण जर हा कोन बघा विरुद्ध बाजूला आहेत आणि अशा वेळेला ते दोन्ही विरुद्ध कोन काय असतात, एकरूप असतात. म्हणून या ठिकाणी आपण असंही लिहू शकतो COD एकरूप कोन AOB असणार आहे. ठीक आहे, कारण काय असणार आहे याचं, तर विरुद्ध कोन किंवा विरुद्ध कोनांच्या जोड्या हे काय असतात, एकरूप असतात, बरोबर आहे. आता को को कसोटी झालेली आहे आणि कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय झाले, समरूप झाले. CDO समरूप त्रिकोण ABO, कारण काय आहे इथं कोको कसोटी. ठीक आहे, आता कोको कसोटीनुसार ते दोन त्रिकोण काय झाले, एकरूप झालेले आहेत. आपल्याला काढायचं काय आहे बघा, तर ओढी काढायचं आहे. देताना काय दिलेलं आहे आपल्याला, BO दिलेलं आहे. ठीक आहे, अजून काय दिलेलं आहे, CD दिलेलं आहे. म्हणजे इथं लिहिताना बघा हे CD घेतलं तर या ठिकाणी काय येईल, CD छेद AB, म्हणजे त्रिकोणावरून बाजू कशा समरूप घ्यायच्या हे सांगते. म्हणजे पहिले दोन नंबर हे घेतले, अक्षर घेतले तर इथं काय येणार, पहिली दोन अक्षर येणार, बरोबर आहे. बरोबर. आपल्याला काढायला काय सांगितलेलं आहे, ओडी काढायला सांगितलंय. म्हणजे इथं बघा ओडी इथे येणार आहे आपले OB, जे आपल्याला दिलेलं आहे, किंवा काय दिलेलं आहे आपल्याला, OBच दिलेलं आहे, बरोबर. म्हणजे इथं बघा यात आपल्याला काय केलेलं आहे, दिलेल्या किमती टाकायच्या आहेत. आता CD किती होतं आपलं, CD किती आहे बघा 6, बरोबर आहे. नंतर AB किती आहे आपलं, तर 20, बरोबर.
OD आपल्याला काढायचं आहे आणि OB आपल्याला किती दिलेला आहे, 15 दिलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल तर तिरकस गुणाकार करावा लागेल. आणि अजून एक हे जे लिहिलेलं आहे ह्याला कारण लिहायला लागेल तुम्हाला की काय असणार आहे तर समरूप त्रिकोणांच्या बाजू. ठीक आहे, म्हणजेच इथे बघा काय झाले, आता हा 15 जो होता तो भागाकारात होता, तो इकडे आल्यानंतर काय होईल, गुणाकारात होईल. म्हणजेच OD बरोबर 6 गुणिले 15 आणि हे भागाकारातले 20 तसेच ठेवलेले आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं तर आडवा भागाकार वापरायचा आहे आणि आडवा भागाकार करायचा जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी बघा 6 आणि 20 जो आहे तो काय आहे तर 2च्या पाढ्यात आहे, म्हणून बेत्रिक 6 बे के बे बे शून्य शून्य. आता बघा 15 त्रिक 45 आणि भागाकारात 10 आले आणि ज्या वेळेला भागाकारात 10 100 असे अंक येतात त्यावेळेला आपण काय करतो, 1 0 असेल तर पाठीमागून एक नंतर अंकानंतर पॉइंट देऊ शकतो, दशांश चिन्ह म्हणतात त्याला. म्हणजेच OD बरोबर काय असणार आहे, 4.5 असणार आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. काय दिलेलं आहे बघा, चौकोन ABCD म्हणजेच कुठला बघा ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. बाजू BC वर E हा एक बिंदू आहे. आता बाजू BC वर E हा एक बिंदू आहे. रेषा DE ही, DE म्हणजेच कुठली बघा, DE ही रेषा काय केली तर किरण AB ला T मध्ये छेदते. म्हणजे ही रेषा AB म्हणजे किरण AB घेतला तर याला काय करतं T मध्ये छेदते असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर आपल्याला काय सिद्ध करायचंय हे लिहून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला प्रश्न सोडवायला बरा होईल. काय सिद्ध करायचंय बघा, तर DE गुणिले BE बरोबर CE गुणिले TE हे आपल्याला दाखवायचं आहे. म्हणजेच काय करायचंय, सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे तर चौकोन, इथून आपण सोडवायला सुरुवात करूया. चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. आता इथं क्रॉस मध्ये म्हणजे तिरकस गुणाकार करून गुणाकार केलेला आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल तर दोन त्रिकोण परत एकदा समरूप आहेत हे दाखवावं लागेल. आणि समरूप त्रिकोणांच्या बाजू ह्या काय असतात, प्रमाणात असतात, म्हणून प्रमाणात घेतलेल्या बाजू घेऊन आपल्याला काय करायला लागेल तर तिरकस गुणाकार या ठिकाणी करावा लागणार आहे. म्हणजेच आता कुठले दोन त्रिकोण आपल्याला घ्यायला लागणार आहेत तर दिलेल्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन केलं तर या ठिकाणी बघा DE दिलेला आहे, म्हणजेच कुठे आहे इथून इथपर्यंत दिलेला आहे, गुणिले काय दिलेले आहे आपल्याला BE दिलेले आहे. ठीक आहे, नंतर आपल्याला CE दिलेला आहे आणि नंतर आपल्याला TE दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, ह्या त्रिकोणाच्या दोन बाजू आहेत, ह्या त्रिकोणाच्या दोन बाजू आहेत. एक छोटंसं निरीक्षण आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय होईल, सोडवायला सोपं जाईल. समजलं? ठीक आहे. म्हणजे आता आपल्याला काय करायला लागतील, हा त्रिकोण आणि हा त्रिकोण घ्यावा लागेल. ठीक आहे, म्हणून आपण काय घेतलं तर त्रिकोण कोणता घेतला बघा आपण, तर CED घेतला किंवा काय घेऊ शकतो आपण CDE असा घेऊया. त्रिकोण CDE व त्रिकोण काय असणार आहे दुसरा त्रिकोण आपला, तर BTE असणार आहे. BTE मध्ये. ठीक आहे, आता बघा, आता AB समांतर बाजू काय आहे आपली CD आहे, म्हणून AB समांतर बाजू CD म्हणजेच काय झालं बघा, तर AB हा किरण आहे आणि तो काय केलेला आहे T पर्यंत वाढवलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी AT समांतर बाजू काय असणार आहे CD असणार आहे. आणि याचं कारण जे असणार आहे ते काय असणार आहे बघा, तर A dash B dash T असणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला तर A, B आणि T हे काय आहेत तर एक रेषीय बिंदू आहेत असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता काय झालं तर या बाजू जर समांतर असतील, जसं मगाशी केलं होतं त्या पद्धतीने केलं तर या त्यामुळे काय होणार आहे, हे जे दोन कोन आहेत ते एकमेकांना एकरूप असणार आहेत. कशावरून तर व्युत्क्रम कोन, बरोबर आहे. बाजू समांतर असतील, छेदिकेने छेदल्यामुळे जे तयार होणारे व्युत्क्रम कोन असतात त्यांच्या जोड्या ज्या असतात त्या काय असतात, एकरूप असतात. म्हणून या ठिकाणी आपण लिहू शकतो बघा, काय लिहिणार आहे आपण तर BTE कोन, BTE एकरूप कोन काय असणार आहे या ठिकाणी आपला CDE असणार आहे. कारण काय असणार आहे आपलं व्युत्क्रम कोन. ठीक आहे, त्याच पद्धतीनं E हा कॉमन आहे पण इथं काय आहे विरुद्ध कोन असल्यामुळं या ठिकाणी आपण काय घेऊ शकतो, कोन BET एकरूप कोन CE काय असणार आहे इथं D असणार आहे. ठीक आहे, हे आले आपली विरुद्ध कोनाची जोडी. म्हणून काय झालं बघा, तर दोन वेळा कोन, दोन कोन एकरूप झाल्यामुळं काय असणार आहे, हे दोन त्रिकोण जे आहेत, कुठले त्रिकोण आहेत, CDE समरूप त्रिकोण काय असणार आहे आपले BTE असणार आहेत. हे काय झाले समरूप झाले. कोणत्या कसोटीनुसार, कारण म्हणजे प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं आहे म्हणून कारण लिहित राहा. ठीक आहे, आता या ठिकाणी दोन्ही त्रिकोण समरूप झाले. आता आपल्याला बघा DE आहे इथं, परत आता इथं DE आहे, म्हणजे आपण ते बघून करू शकतो, काय काय घ्यायला लागेल हे लक्षात येतं आपल्याला पटकन. इथं DE आहे त्यामुळे वरती आपण DE घेतलं तर DE ला लागून असणारी बाजू काय आहे या ठिकाणी TE आहे, आहे का इथं बघा TE आहे. ओके, बरोबर. आता दुसरी बाजू कुठली आहे आपल्याला या ठिकाणी बघा, तर CE आहे, म्हणजे पहिला आणि तिसरा, म्हणजे CE घेतलं तर छेदामध्ये काय येणार आहे आपलं, तर BE येणार आहे, बरोबर आहे. आता आपण काय करणार आहे, तिरकस गुणाकार करणार आहे. म्हणजेच काय झालं या ठिकाणी बघा, तर DE इथंच राहिला, गुणिले हा छेदात होता तो तिकडे गेल्यानंतर गुणाकारात गेला, म्हणजे इथं आले BE बरोबर CE गुणिले काय येणार आहे आपले, TE येणार आहे. आले का बघा, BE गुणिले DE आलेला आहे आणि CE गुणिले TE सुद्धा आलेला आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सातवा प्रश्न संपतो. आठवा प्रश्न काय दिलेला आहे बघूया आपण. आकृतीत रेख AC, AC ही रेख आहे, त्याच्या पद्धतीनं रेख BD, BD ही सुद्धा एक रेख दिलेली आहे, परस्परांना P बिंदूमध्ये छेदतात आणि AP छेद CP बरोबर BP छेद DP, तर सिद्ध करा त्रिकोण APB, APP व त्रिकोण CDP हे दोन्ही काय आहेत, समरूप त्रिकोण आहेत, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय लिहायला लागेल, त्रिकोण, कोणते दोन त्रिकोण दिलेले आहेत आपल्याला, तर ABP व त्रिकोण काय सांगितलेलं आहे, CDP. आता देताना काय दिलेलं आहे बघा तुम्हाला, तर ज्या बाजू आहेत त्या प्रमाणात दिलेल्या आहेत, म्हणजे AP छेद CP बरोबर BP छेद काय दिलेला आहे, DP दिलेला आहे. म्हणजेच इथं काय असू शकतं, दिलेले आहे. ठीक आहे, आता आपल्याला हे जर समरूप त्रिकोण आहेत हे सिद्ध करायचं असेल तर आता बाजू तर प्रमाणात दिलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या बाजू दिलेल्या आहेत बघा, AP, AP म्हणजे AP, AP ला काय आहे, PC आहे, बरोबर आहे, CP, आणि नंतर BP आणि BP ला PD दिलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण हा जर कोन दिला तर इथं बघा बा को बा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय होतील, समरूप होतील, एवढंच तर सिद्धता आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण लिहू शकतो कोन APB एकरूप कोन काय असणार आहे आपला, तर CPD, आणि कारण असणार आहे या ठिकाणी आपलं विरुद्ध कोन. ठीक आहे, ते दोन विरुद्ध कोन असल्यामुळे काय झाले, एकरूप झाले. म्हणून त्रिकोण ABP समरूप त्रिकोण CDP असणार आहे, कारण असणार आहे बाजू कोन बाजू कसोटी वरून. ठीक आहे, हा होता आपला आठवा प्रश्न. नववा प्रश्न काय दिलेला आहे तो बघूया. आकृतीत ABC, आकृती कुठे आहे बघा, ABC हा त्रिकोण आहे, मध्ये बाजू BC वर D हा असा बिंदू आहे की कोन BAC, कोन BAC एकरूप म्हणजे बरोबर कोन काय दिलेला आहे, ADC दिलेला आहे. आणि आपल्याला सिद्ध करायचं आहे CA वर्ग, म्हणजे इथं बघा CA चा वर्ग बरोबर काय सांगितलेलं आहे, CB गुणिले CD, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता कसं कराल बघा, तर देताना आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर जर त्रिकोण घेतला आपण, त्रिकोण कोणता घेणार आहे आपण, तर BAC हा त्रिकोण घेतला, BAC व त्रिकोण ADC हा त्रिकोण आपण या ठिकाणी घेतलेला आहे. ठीक आहे, आता देताना काय दिलेलं आहे बघा, इथं मध्ये देतानाच आपल्याला काय दिलेलं आहे, कोन BAC एकरूप कोन काय दिलेलं आहे इथं ADC हे आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं आहे, म्हणून इथं लिहू शकतो दिलेले आहे. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट बघा, इथं परत एकदा सी आहे, सी आहे. जर निरीक्षण केलं तर ह्या मोठ्या त्रिकोणामध्ये पण सी आहे आणि या छोट्या त्रिकोणामध्ये सुद्धा सी आहे, म्हणून या ठिकाणी आपण लिहू शकतो BCA एकरूप कोन काय असणार आहे, ACD असणार आहे. आणि याचं कारण असणार आहे सामायिक, सामायिक म्हणजे दोन्ही त्रिकोणात असणारा कोन, सामायिक कोन. ठीक आहे, म्हणून काय झालं तर त्रिकोण BAC समरूप त्रिकोण काय असणार आहे, ADC झालं. कशावरून, तर कोको कसोटीनुसार, बरोबर आहे का? दोन कोन एकरूप असल्यामुळे ते दोन्ही त्रिकोण काय झाले, समरूप झाले. आता दोन्ही त्रिकोण समरूप असतील तर त्याच्या बाजू ह्या काय असतात, प्रमाणात असतात. म्हणून आपल्याला काय कुठली बाजू पाहिजे बघा, CA, CA म्हणजेच परत ही आणि ही बाजू झाली, म्हणजे CA छेद इथं काय असणार आहे आपले CD असणार आहे, बरोबर. आता पुढची बाजू घेताना इथं काय दिलंय बघा, CB दिलेलं आहे, CB म्हणजे इथं घेतले CB छेद काय असणार आहे, CA असणार आहे, बरोबर आहे. परत एकदा तिरका गुणाकार केला तर इथं काय होईल आपले, तर CA गुणिले CA बरोबर CB गुणिले CD झाले. आता CA गुणिले CA म्हणजेच काय झालं तर CA चा वर्ग झाला, म्हणून CA चा वर्ग बरोबर CB गुणिले CD. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. या ठिकाणी आपला 1.3 हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओ नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आणि आपले डिस्क्रिप्शन मधले भाग 1 चे आणि भाग 2 चे सगळे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत आणि ते सुद्धा तुम्ही बघू शकता. धन्यवाद.